सेवाभावाने प्रतीक ठरलेले P S I Manik Gaikar यांना राष्ट्रपती पदाने सन्मानित. सेवानिष्ठ, कर्तव्यनिष्ठा आणि जबाबदारीच्या यांचे जिवंत उदाहरण ठरलेले पोलीस उपनिरीक्षक माणिक गायकर यांनी निस्वार्थ, प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ सेवेच्या जोरावर आपल्या सेवेला सन्मानाची उंची प्राप्त करून दिली आहे. पोलीस खात्यातील विविध अंतर्गत परीक्षा उत्तीर्ण करत त्यांनी थेट पोलीस उपनिरीक्षक पी एस I पदापर्यंतची बढती मिळवली. त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये पोलीस महासंचालक पद घेऊन गौरविण्यात आले होते. त्यांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. वर्ष दोन हजार बावीसमध्ये यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी केंद्र शासन राष्ट्रपती यांच्याकडून राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले. त्यावेळी यांच्या सत्काराचा सोहळा तत्कालीन पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांच्या हस्ते पार पडला होता. या गौरवाची औपचारिक पावती नुकतीच सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील राजभवनात मिळाली. महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते माणिक गायकर यांना राष्ट्रपती पदक म्हणून प्रदान करण्यात आले आहे. याबाबतची गायकर यांनी प्रशासनाचे आभार मानले. या अभूतपूर्व सन्मानामुळे संपूर्ण पोलीस दलातून तसेच समाजाच्या विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. कर्तव्यनिष्ठ सेवा म्हणजे काय यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून आज P S I Manik Gaikar यांचे नाव आदराने घेतले जात आहे.
नमस्कार, मी माणिक तुकाराम गायकर, पोलीस उपनिरीक्षक, सेवानिवृत्त, नाशिक शहर. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पोलीस दलात भरती झालो. भरती झाल्यानंतर गुन्हे शोध पथकात काम करत असताना मला गुन्हे शोध पथकाचे डिटेक्शन, the घर घरफोडी, चोरी, दरोडे, मोठमोठे गुन्हे उघडकीस आणले, आरोपी पकडले, चेन स्नॅचिंगचे असे मोठमोठे आरोप पकडले. त्याबद्दल वरिष्ठांनी आम्हाला शाबासकीची थाप देऊन आम्हाला रिवॉर्ड दिले, बक्षिसं दिले. असे बक्षिसं होत होत आम्हाला दोनशे अडीचशे बक्षिसं झाले. त्याच्यानंतर व माननीय सी पी साहेब हे आम्हाला प्रशस्तीपत्रक देतात. असे वीस पंचवीस प्रशस्तीपत्रक झाले. त्यानंतर आम्हाला वीसशे असे काम करत असताना वरिष्ठांच्या आशीर्वाद आणि शाबासकीमुळे बरेच बक्षिसांनी निवड झाल्याने वीसशे एकोणवीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांनी पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर असेच आम्ही काम करत वीसशे तेरामध्ये पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली. परीक्षा उत्तीर्ण होऊन आम्ही पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक ग्रामीण, नाशिक सिटी, मालेगाव, हर्सुल अशा करत पुन्हा आयुक्तालयात आलो. आम्ही पोलीस आयुक्तालयात आल्यावर आम्ही राष्ट्रपती पदकसाठी आमचं प्रस्ताव पाठवला असता माननीय शासनाने पहिल्याच वेळेस आम्हाला सर्व कामगिरी चांगली असल्याने राष्ट्रपती पदक जाहीर केले आणि त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन साहेब यांनी विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक रोड या ठिकाणी आमचा सत्कार करण्यात आला. परंतु शासकीय कार्यक्रम झाला नसल्याने सदरचा शासकीय कार्यक्रम सव्वीस सहा वीसशे पंचवीस रोजी मुंबई राजभवन येथे महामहिम राज्यपाल यांच्या हस्ते आमचा सत्कार करण्यात आला. एकंदरीत सर्व्हिसमध्ये आम्हाला राष्ट्रपती पदक आणि पोलीस महासंचालक पदक मिळालं ही मोठी मानाची बात आहे आणि त्याचा मला अभिमान आहे आणि मी कष्ट केल्याचं चीज मला मिळालं, त्याची मा पावती भेटली असं मी समजतो. मला बरेच लोकांकडून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे आणि केलेल्या कामगिरीचं मला शासनाने, माझ्या खात्याने मला चांगलं फळ दिलं, त्याबद्दल मी शासनाचा, पोलीस खात्याचा खूप खूप ऋणी राहील. धन्यवाद.